हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आहे मुंबई स्पेशलच ब्लॉग आहे आणि हा अगदी तो दिवस आहे ज्या दिवशी आम्ही मुंबईमध्ये टच झालेलो आणि अगदी पाऊस सुरू होता, बाहेर खूप पाऊस होता. त्याच्यामुळे सगळे हे बघा इथे आहे जे फरशी वगैरे पूर्ण ओली ओली दिसत आहे आणि हे जे छोटे छोटे डबे तुम्हाला टाईप दिसत असेल तिथे तिकीट्स तुरंत काढल्या जाते. म्हणजे लोकलची वगैरे खूप घाई असते सगळ्यांना, त्याच्यामुळे ते अगदी 2 मिनटात तिथे तिकीट QR code येतं, अगदी तिथे पैसे मारायचे आणि तिकीट काढून घ्यायची, आपल्याला जिथली पाहिजे तिथली अशी होती. आणि मग धावती पळती मुंबई, पाय ठेवताच दर्शनी तिथे त्या गर्दींचा सामना झाला आणि त्याचबरोबर तिथले येण्या जाणाऱ्या लोकांचा आणि तिथे ते अजीबशी स्मेल होती ती आता माहीत नाही पाऊस असल्यामुळे की कसं तर. आणि सगळ्यांचे आमचे चेहरे, हसते खेळते चेहरे अगदी उतरून गेलेले होते, कारण म्हणजे ती गर्दी आणि तसलं वातावरण आम्ही कधी पाहिलेलं नव्हतं. ट्रेनसाठी एवढी गर्दी खूप होती, म्हणजे खूप दिसत होती बघा. त्या पलीकडेसुद्धा, इकडे अलीकडे आणि तिकडेसुद्धा होती. अशी इतकी गर्दी पाहून म्हणजे मन अगदी कसं तरी होऊन गेलेलं होतं. आणि वरतून आणखी आम्हाला सांगण्यात आलं होतं की इथे म्हणजे खूप आपले बॅग्स वगैरे असतात सांभाळून ठेवायच्या, हे ते, हालाकी जागोजागी पोलीस वगैरे होते. त्यानंतर आम्ही जवळपास 1 तास तिथे थांबलेलो त्या गर्दीमध्ये. त्याच्यानंतर मग आम्ही जवळपास दादरला आम्ही उतरलेलो आणि उतरल्यानंतर जवळपासच दादरला मग भाऊ आणि यांनी दोघे म्हणजे माझे मिस्टर आम्ही त्यांनी दोघांनी जाऊन रूम बघितली. ही आहे ती आमची रूम. आणि 1 तास तिथे थांबल्यानंतर आम्हाला ही रूम मिळाली. अगदी पावसातच त्यांनी रेनकोट्स लावून वगैरे छत्र्या घेऊन रूम बघितली आणि ही रूम मिळाली. तर बघा ही अगदी छोटीशी रूम आहे आणि या रूमचं भाडं मात्र खूप होतं. एका एका दिवसात 7-7 हजार, 6-6 हजार एवढं भाडं होतं. तर अगदी बघा छोटीशी म्हणजे रूम काही खूप मोठी नाही आहे. आपल्याकडे एवढी एक बेडरूम असेल आणि एवढ्या बेडरूममध्ये जवळपास इथे 14 बेड लागलेले होते. म्हणजे आश्चर्य असं पहा ते म्हणजे तिथे जागेचा इतका सदुपयोग करून घेतला जातो मुंबईमध्ये की आपल्याला तिथून खूपसं नॉलेज मिळतं. आम्ही या ज्या हॉटेलमध्ये A1 तर नाव होतं हॉटेलचं, आमची रूमसुद्धा A1च होती, तसं काही नाही. तर बघा इथे अगदी चिपकून चिपकून त्यांनी स्टीलचे असे रॉड बनवून खालतीवरती असे बेड्स वगैरे बनवलेले आहे. आणि आता आम्ही रात्रभर अगदी प्रवास केलेला होता, चंद्रपूर ते मुंबई आणि चंद्रपूर ते नागपूर, नागपूर ते मुंबई असा होता. आणि मग तिथे दुसऱ्या दिवशी मग आम्ही मस्त फ्रेश वगैरे झालेलो सगळ्यांनी, कारण की चेहरे पूर्ण पडलेले होते. मग फ्रेश झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. नंतर आम्ही ठरवलंच होतं की एकही दिवस वेस्ट करायचा नाही, त्याच्यामुळे आज तर तसंच आंघोळ पाणी करता करता आम्हाला खूप उशीर झाला. अगदी आम्ही तिथे 12, 12:30पर्यंत पोहोचलेलो. रूमसाठी आम्हाला पाऊस तर येतच होता आणि थोडा का बहुत थांबला होता आता पाऊस, त्याच्यामुळे आम्ही तयारी वगैरे करून घेतली तितक्या वेळात 1-2 वाजेपर्यंत आणि मग आता निघालेलो आहेत. तर इथून आता आपला ब्लॉग. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता आमचा झाला आहे ब्लॉग स्टार्ट. आज आहे डे 1. आम्ही सगळेजण निघालो फिरायला आता.
मग सर्व निघत राहतो, तू काय करते रे?
बघा एक एक जण अर्धे आहेत.
तर का एवढा फोनमध्ये गुंगा राहते? काय काय हर्षिका सोबत बोलत राहते?
ब्लॉग झाला आहे स्टार्ट. अंदर आहे शिवाय देणं सुरू झालं का ते?
पोचे क्या नहीं पोचे क्या, रहे क्या, मुत रहे क्या?
वो सब कुछ बोल रहे हैं.
मुंबईत येऊन मुंबईची भाषा शिकले सगळे, अर्धी हिंदी अर्धी मराठी. नाही, मी आता जातो खाली, काहीतरी पाहू म्हणून. हो दे पिऊ, इथं बरोबर दिसते. हा, इथं पाहून घ्या, स्वतःला दिसते बरोबर. इथं समोर आहे आरसा. चला.
माझ्या तुमचं कसं
हो का? नंतर हे करेल. यायचं सांगते, येता येईल मला सगळ्यांना.
नंतर पाहू ना, इथंच आहे ना.
काय पाहताय तर मग पाहू.
जवळच आहे. हां,
मग पाहू.
आयफोन तर काय आयफोन आहे बोल रही, आयफोन स्वस्तच आहे. इथं नाही का ब्लाऊज बहिणीच्या मापाचे नाही आहे म्हणते. फुल साईज कहाँ तक है यहाँ पे मग ब्लाऊज की?
है ना, साइज 46 तक का है.
46पर्यंत आहे म्हणते. मग होत नाही का 46? हो, चला, झालं का यांचं? पाऊस गेला की आहे काही?
त्यांना चाबी नाही भेटत आहे.
चाबी नाही भेटताय?
चाबी नाही भेटत आहे ना दादाला.
जाऊ दे, येऊ दे मग. एवढ्या याच्यामध्ये कमी याच्यामध्ये त्याने लावले आता दुकाने. असं मार्केट जे बी पकडते का मुंबई स्वीट
त्याचा चार्जर नाही आणला, चार्जर आणायला पाहिजे होता. मोबाईलचे चाप आहे शायद. हो,
काय
मोबाईलचे चापणार आहेत का मागून?
कितने कलर सांग ना. हा, असं केला लागेल तो.
असं काय नाही, इथे स्टिक न घेण्यावाले ब्लॉगर लोक बहुत आहेत मुंबईत.
का?
अरे यार, हा देवा, चप्पलच बरी होती रे आई. काहीच खरं नाही. ओल्लं ओल्लं झालं का? ओल्लं ओल्लं.
आता असं वाटतंय चारही दिवस बुट चप्पलनच फिरावं.
हो, चप्पलच
का करते बुट लावून
फार.
घेऊन बाकायचा मोबाईल मधून त्याच्या वर काढून दाखवणार.
मग इथं फुलं बहुत आहे बाबा, काय
पडला फुटला तर गेला वाय. आमची पोरगी एवढी हुशार नाही आहे. कधी हे तोंडाने घेऊन परान ना आता मी काय करू म्हणा, मग तेवढ्या गर्दीतून तुमचा फटकण्या मारला हात, काय करते? गेले ना 18,000चा मारा का गर्दीला बाई.
10 नाही, हे नाही, हे लावून आहे, चमके चमके लावून नाही, तीन का करू, एकच पाहिजे होतं.
नाही नाही हो.
त्याला विचारलं, त्याला चमके चमके लावणार. तिकडे शेवंतीच्याच फुलाची आहे वाटते हार. हा, इथं बनवतही आहे.
त्यामुळे चालते लिंबू विंबू आहे.
याच्याकडे कितीचे आहे विचारा, कितीचे आहे झेंडूचे?
100ला 5 आहे साधे.
नाही, एकच पाहिजे होतं.
हा, हे पाहिजे.
गर्दी आहे.
ए पियू, हार 20चे 5, 100चे 5. हो हो, नाही 20 वे नाही, 20चेच एक आहे आणि हार मी तिला म्हणलं 10ला एक दे, काय म्हणे, घेतो म्हणलं ते लावायला, त्यात काय. फिरायला ना पावसाची काही कमी नाही आहे, तर पावसातच मुंबई. तर इथं झाली होती आमची सुरुवात, पहिला दिवस होता. मला थोडंसं बरं नाही वाटतं, त्याच्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतात. तर आणि इथे मार्केट एवढं भरलेलं होतं, इतकी गच्च गर्दी होती, असं वाटत होतं सगळी मुंबई इथे येऊन उभी आहे की काय. पहिल्या दिवशी तर आम्हाला अगदी तसंच झालेलं होतं, पण तसं काही नव्हतं, कारण डेली डेली म्हणजे प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला आपण तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्हाला तशीच गर्दी, तितकीच गर्दी आणि जागोजागी पोलीसवाल्यांची काही कमी नव्हती. प्रत्येक रेल्वे स्टेशनवर पोलीसवाल्यांची गर्दी होती. आम्ही दादरला थांबलेलो होतो, आमची रूमसुद्धा दादरला होती, आमची ट्रेनसुद्धा दादरलाच थांबलेली आणि आम्ही जातानासुद्धा दादरवरूनच गेलो, चंद्रपूरला आलेलो अशा प्रकारे. आणि आता तर आम्हाला फिरायचं आहे, त्याच्यामुळे आता वेगवेगळे स्टेशन घेतात, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आता फिरणार आहोत. आणि इथे एक गोष्ट खूप सुंदर, इथं प्रत्येकजणी हार लावून दिसत होत्या, म्हणजे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मुलगी, सॉरी, प्रत्येक लेडीज इथे हार लावून दिसत होती, खूप सुंदर. आणि प्रत्येक जागी हार विकायला होते. मेन म्हणजे तिथे झेंडूच्या फुलांचे, जे आमच्याकडे वेण्या म्हणतात, तिकडे ते हार विकायला होते आणि त्याचबरोबर मोगऱ्याच्या फुलांचे सुद्धा होती. लोकल ट्रेन बघा, धावती पळती इथली लाईफ अशी फास्ट आणि लोकल ट्रेन आणि तिथले लोकंसुद्धा. तर आम्हीसुद्धा पळत धावत कसं तरी लोकल ट्रेनमध्ये चढलेलो. हा पहिला प्रवास होता मुलांचा आमच्या, कारण मुलांनी तशीही ट्रेन पाहिलेली नव्हती, तर फर्स्ट टाईम ते ट्रेनमध्ये बसलेले आणि त्याच्यानंतर लोकल ट्रेनमध्ये सुद्धा ते फर्स्ट टाईम बसलेले होते.
थोडीशी मजा येत होती आणि इथे थोडीशी भीतीसुद्धा वाटत होती. तर पडायची तर वरतून त्यांना हुक दिलेले होते आणि अशी काही भीती तिथे नव्हती, पण मात्र अशी जे डोर होते, डोरच्या साईडला डोर लावत नव्हते, ते ओपन ठेवत होते, त्याच्यामुळे थोडीशी ती भीती वाटायची. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण बसलेलो. हा आमचा रोजचा प्रवास झाला. जवळपास आम्ही 4-5 दिवस राहिलो तेव्हाचा आमचा 4-5 दिवसाचा हा प्रवास होता. तिथे पियूला अगदी म्हणत आहे जाऊन बस, तिथे जागा खाली आहे, पण तिला अगदी उभं राहूनच लोकल ट्रेन्सची मजा घ्यायची होती. काकूसुद्धा मागे होत्या आणि मी मोबाईल पकडून बघत होती आणि आजूबाजूचा व्हिडिओ घेत होती. तर छान वाटत होतं लोकलमध्ये. लिचीसुद्धा एका साईडनी, म्हणजे यांना मस्त वाटत होतं. नाही तेव्हा त्यांना बसायला जागा हवी असते, पण मात्र आता बसायला जागा असूनसुद्धा ते उभं राहायला हे करत होते. आणि लोकलचा प्रवास खरंच छान होता. जागोजागी फॅनसुद्धा लागलेले होते, असं खूप घुटमळत नव्हतं. आणि मेन म्हणजे गर्दी नसल्यामुळे थोडंसं बरं वाटत होतं. फक्त जेव्हा उतरताना चढताना तेच थोडंसं होतं, त्रासदायकच होतं ते. आणि त्याच्यानंतर मग मलासुद्धा जागा भेटलेली, मग मी म्हटलं चला उभं राहून त्रासलेलो, कारण आमचं स्टेशन आणखी 2 स्टेशन नंतर होतं. तर त्याच्यामुळे मग मी सुद्धा आता बसून गेलेली आणि बसून आपली आता व्हिडिओज कंटिन्यू करतच आहे. त्याच्यानंतर रविभाऊ वगैरे बघत आहे, कारण आमच्यासाठी तो नवीन म्हणजे नवीनच होता तो प्रवास. त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळेस तिथे एक पाटी म्हणजे दिलेल्या पाट्या असतात साईडनी, बघा इथे ब्लॅक कलरचं दिसत आहे, तिथे तिथे लिहून येतं तुम्हाला कुठे जायचं आहे ते. प्रत्येक स्टेशननुसार तिथे लिहून येतं, बोरिवली आली की दादर आलं की काय आलं, तसं लिहून येतं, त्याच्यानुसार आपल्याला उतरायचं असतं. तर आता आमचं स्टेशन आलेलं आहे, आता आम्हाला जवळपास उतरायचं आहे. उतरायचं म्हटलं की आम्ही सगळेजण जेवढे जण आम्ही 10, 11, 12 जणं होतो ते एका रांगेत लागून जात होतो आणि एक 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 जणं करून उतरवत होतो, कारण आम्हाला भीती वाटायची की कोणी थांबून म्हणजे तिथे राहून नाही गेलेलं पाहिजे, कारण मुंबई आमच्यासाठी नवीन, त्याच्यामुळे प्रत्येकजण भीत होते. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र राहत होतो, एकत्र बसायचो, एकत्र उतरायचो. थोडंसंही इकडे तिकडे झालं की थांबून जायचो, याला त्याला फोन करून सगळ्यांना एकत्र घ्यायचो आणि त्याच्यानंतर आपला प्रवास आणखी कंटिन्यू करायचो. मजा खूप आली, खूप नवीन काही शिकायला मिळालं मुंबईच्या फास्ट लाईफमध्ये फास्ट जीवन कसं जगायचं. पण ते त्यांनाच, आपल्याला काही ते जमण्यासारखं वाटलं नाही. पण नाही, असं काही नसतं, जिथे गेलं की तिथलं माणूस होऊन जातं. तर त्यांना मुंबई हे झालेलं आहे त्याच्यामुळे ते त्यांना जगतात. आपण इकडे आहोत, आपल्याला हेच लाईफ बरी वाटते. पण लोकलची मजा काहीतरी वेगळीच होती. आणि त्याचबरोबर इथे ॲटोसुद्धा काही खूप महाग नव्हते आणि ॲटोवालेसुद्धा छान म्हणजे चांगले होते आणि व्यवस्थित सांगायचे करायचे. पण आम्हाला ॲटो परवडते यासाठी नव्हतं, कारण 11-12 जणं होतो, एका ॲटोमध्ये मुश्किलने 3-4 जणं बसायचे. त्याच्यामुळे आम्ही ॲटो शक्यतो टाळला. ॲटोमध्ये आम्ही काही खूप काही बसलो नाही, फक्त एकदाच काय बसलो. तसे मुलांना चंद्रपूरमध्ये आपण ॲटोमध्ये बसतोच, त्याच्यामुळे मुलांना ॲटोची काही तशी हे नव्हती. त्यांना एक तर लोकल ट्रेन हवी होती किंवा टॅक्सी अशामध्ये. आणि बस, तिथल्या बसेससुद्धा मस्त होत्या.
तर आता इथे आयूचं सुरू आहे. आयूला असं होत होतं की कुठेही काही गेलं आणि त्याला खायला दिसलं आणि मुंबईमध्ये जागोजागी वडापाव, त्याचबरोबर साबुदाणा वडा, म्हणजे अशा प्रकारचे आयटम खूप जागोजागी मिळत होते आणि अगदी धावता पळताच सगळेजण खायचे. त्याच्यामुळे ते सुद्धा एक आपल्याला मजा घेता आलेली. आणि मी आणि आयू, आता मी आयूचा हात पकडून पकडून सगळेच जणं, म्हणजे आम्ही प्रत्येकजण 10-12 जणं होतो, प्रत्येकजण जोडीजोडीनेच जात होतो. मी आयूचा, पियूचे पप्पा पियूचा, रविभाऊ लिचीचा, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या मुलांचे हात, आपापल्या सगळ्यांचे हात पकडून पकडून प्रवास करत होते, कारण भीती वाटत होती की मागे पुढे कोणी राहू नये यासाठी. आणि इथे आता मी पायऱ्या चढल्या. पायऱ्या चढणं आणि उतरणं त्या लोकल ट्रेनमध्ये खूप त्रास होतो, म्हणजे आपली गाडी त्या साईडला लागते, या साईडला लागते. आणि तिथे आहे स्टेअर्स वगैरे आहे जाण्या येण्यासाठी, पण प्रत्येक जागी नाही आहे, कुठे आहेत कुठे नाही, कुठे लिफ्ट आहे कुठे नाही. आणि तेचबरोबर कळतही नव्हतं कुठली लिफ्ट कुठे जाईल, कोणत्या याच्यावर जाईल प्लॅटफॉर्मवर. त्याच्यामुळे मग आम्ही शक्यतोवर पायऱ्यांनीच प्रवास, म्हणजे पायऱ्या उतरणं आणि चढणं. घरीसुद्धा मी एवढ्या पायऱ्या चढत असेल तेवढ्या पायऱ्या तिथे चढणं आणि उतरणं, म्हणजे त्याच्यामुळे मला असं वाटतं मुंबईचे लोकं शायद खूप लठ्ठ नसेल होत. आणि तिथे आम्हाला खूप असे लठ्ठचे खूप लोकं दिसली नाही, कारण ह्या पायऱ्या चढणं आणि उतरणं याच्यामध्येच त्यांचा एवढा व्यायाम होऊन जातो की त्यांना मला नाही वाटतं एक्स्ट्रा व्यायाम करायची काही गरज पडत असेल. आता इथे आम्हाला करायचं होतं, तर ॲटो विचारत वगैरे होतो आम्ही, पण ॲटो वगैरे काही म्हणजे आता बघू म्हटलं ॲटोचा काय रेट वगैरे आहे. तर अशा प्रकारे आता सुरू आहे आणि आम्हाला आणखी थोडंसं समोर जायचं आहे. समोर जाऊन मग आम्ही ॲटो न करता टॅक्सीच केलेली आणि आमचा समोरचा प्रवास सुरू केला. तर असा होता आमचा पहिला दिवस. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. असा आमचा मुंबईचा प्रवास सुरू झाला आणि माझी व्हिडिओ जरा मागे पुढे मागे पुढे होत आहे, कारण जो पहिल्या दिवशीचा व्हिडिओ होता किंवा आम्ही चंद्रपूरवरनं जेव्हा निघालेलो ट्रेनमध्ये बसून मुंबईला यायला, तो वगैरे व्हिडिओ मागे राहून गेलेला आणि काहीशी व्हिडिओ समोर आलेले. तर याच्या आत नंतरची व्हिडिओ आधी आलेले आणि आता हा व्हिडिओ नंतर येणार आहे. तरीही काही हरकत नाही, तुम्ही मागे पुढे का नाही होईल, पण सगळीकडे तुम्हाला मुंबई दर्शनची माहिती मिळून जाईल. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. बाय.